नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. समाजसेवक सचिन साळुंके यांनी दोन जीवाच्या विषबाधा झालेल्या मुक्या प्राण्याचा वाचवला जीव. आज सकाळी लातूरच्या दयानंद गेट समोर एक मुके प्राणी म्हणजे कुत्री तडफडत होती. त्या ठिकाणासमोरून सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार सचिन साळुंके जात असता त्यांच्या नजरेस ती तडफडणारी कुत्री पडल्याबरोबर त्यांनी पशु अधिकाऱ्यांना फोन लावला, पण रविवार असल्याने कोणीही फोन उचलला नाही. सोशल मीडियावर पोस्ट टाकून कुणी प्राणीमित्रांनी या मुक्या प्राण्याचे जीव वाचवण्यासाठी आवाहन केले. आवाहन करताच 5 मिनिटात सर्पमित्र श्याम जोजारे हे त्या घटनास्थळी दाखल झाले व त्या मुक्या प्राण्याची तपासणी केली असता सदरची कुत्री प्रेग्नेंट असून तिला विषबाधा झाल्याचे लक्षात येताच अनिस पठाण यांनी माणुसकी दाखवत स्वतःच्या ॲटोमधून जिल्हा पशुवैद्यकीय दवाखान्यात नेले. पण रविवार असल्याने कोणीही कर्मचारी उपलब्ध नसल्याने तो मुका प्राणी तडफडत होता. पण ते म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, या म्हणीप्रमाणे त्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी विलास राठोड सर आले व त्या मुक्या प्राण्यावर उपचार करण्यास सुरुवात केली व त्या मुक्या प्राण्याचा जीव वाचला. प्राणीप्रेमी अभिजित सरोदे यांनी सर्व औषधाचा खर्च केला असल्याने सचिन साळुंके सरांनी त्यांचे मनस्वी आभार मानले. Ratnapur News, Latur.